न्यायालयीन कामकाज सुरू असताना देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं एका वकिलानं बूट भिरकावला. त्या मातेफिरू वकिलावर गुन्हा नोंद व्हावा या मागणीसाठी Kolhapur जिल्ह्यातील विविध संस्था संघटनांच्या वतीनं 27 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही आणि संविधान सन्मान महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती मोर्चाचे निमंत्रक प्राध्यापक शहाजी कांबळे आणि रूपा वायदंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
6 ऑक्टोबर रोजी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं एका माथेफिरू वकिलानं भर न्यायालयात बूट भिरकावला. त्यामुळे देशभर एकच खळबळ उडाली. न्यायमूर्ती गवई यांनी या प्रकरणी संयमी भूमिका घेतली असली तरी त्या घटनेचे पडसाद आजही उमटत आहेत. त्यामुळेच Kolhapur जिल्ह्यातील विविध संस्था संघटनांसह सर्व पक्षांच्या वतीनं 27 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही आणि संविधान सन्मान महामोर्चा आयोजित केलाय, अशी माहिती मोर्चाचे निमंत्रक प्राध्यापक शहाजी कांबळे आणि रूपा वायदंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सकाळी 11 वाजता बिंदू चौकातून या मोर्चाला प्रारंभ होईल. पत्रकार परिषदेला बबन शिंदे, अनिल धनवडे, सोमनाथ घोडेराव, विनोद शिंदे, नीता नागावकर, निलेश बनछोडे उपस्थित होते.